Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी नाशिक शहरातून येत आहे, ती म्हणजे दोन मजली इमारत कोसळलेली आहे आणि त्यामध्ये 8 जणांची थरारक सुटका आतापर्यंत करण्यात आलेली आहे. काही जण ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती देखील व्यक्त करण्यात येत आहे. ही घटना जुन्या नाशिक खडकाळी भागातील आहे. बचाव कार्य त्या ठिकाणी युद्धपातळीवर सुरू आहे. त्याबाबत सविस्तर असे की नाशिक शहराच्या खडकाळी जुनी नाशिक भागात त्र्यंबक पोलीस चौकीच्या मागे बुधवारी तारीख 20 रात्री दोन मजली इमारत कोसळल्याने एकच खळबळ उडाली. या दुर्घटनेत 8 जण मलब्याखाली दबले गेले होते. अग्निशमन दलाने जवळपास 3 तास चालवलेल्या शर्यतीच्या प्रयत्नात सर्वांची सुखरूप सुटका करण्यात त्यांना यश आले आहे. मात्र एकाची प्रकृती चिंताजनक असून सर्व जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अनवर खान यांच्या मालकीचे हे घर काही वर्षांपूर्वीच बांधण्यात आले होते. खालच्या मजल्यावर हॉटेलचे किचन व वरच्या मजल्यावर नासिर खान भाड्याने राहत होते. रात्री अचानक ही इमारत कोसळली आणि खान कुटुंबीय मलब्याखाली गाडले गेले. अग्निशमन विभागाचे मुख्य अधिकारी संजय बैरागी यांच्या मार्गदर्शनाखाली किशोर पाटील, प्रदीप बोरसे, सोमनाथ थोरात, दिनेश लासुरे, संतोष मेंद्रे, भीमाशंकर खोडे, इसाक शेख, शिवा ठोंबरे, यश भागवत, वैभव कवरे, अथर्व झुमरे, महेश शिंदे यांच्यासह सुमारे 40 जणांच्या पथकाने धाडसी रेस्क्यू ऑपरेशन केले. यामध्ये स्थानिक तरुणांनी मोठी मदत केली. सुटलेल्यांमध्ये मोहसिना खान, नासिर खान, अक्सा खान, मुद्दसीर खान, ऐशा खान, ऐशा खा शेख, हुसेन शेख, जोया खान यांचा समावेश आहे. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी जखमींमध्ये एक व्यक्तीची प्रकृती गंभीर आहे. घटनेत घरासमोरील पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या 5 दुचाकी गाड्या मलब्याखाली दबून नुकसानग्रस्त झाल्या असून घरातील संपूर्ण साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. दुर्दैवी घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून भद्रकाली पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. घराचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याने ही दुर्घटना घडल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.
तो ऐसे बैठे थे ऐसा?
हाँ, बस ऐसे बैठे हुए थे.
हाँ, कितने लोग थे तुम?
5-7 लोग थे हम.
7 लोग थे। और वो अचानक से गिर गया।
हाँ.
हाँ, तो अभी इसमें जख्मी कौन हुआ?
अब मेरे को भी ना, मैं भी अंदर था, वो नीचे के रूम में थे कुछ.
नहीं नहीं, वो और बच्ची जो जिसको बोलते आता नहीं वगैरह, वो हाँ, तो उसको समझ में नहीं आया कि क्या बोलते भी नहीं आया ना।
हाँ, वो उसको एंड में निकाले वो. नहीं, वो बोलते भी नहीं आता उसको.
हाँ, तुम सब बाहर भागे तो आंगे।
बाहर नहीं भागे हम, ऊपर से अंदर में फंसे हुए थे, हमने निकाले सबको. गली के मोहल्ले के लोगों ने मिलकर कॉपरेट करके निकाले.
आज दिनांक 20/8/2025 रोजी 9:15 वाजता रात्री आमचं मुख्यालय जे आहे शिंगाडा तलाव येथे कॉल दिलेला आहे का अशी अशी इमारत आपली जुन्या नाशिकमधली त्र्यंबक पोलीस चौकीच्या मागं कॉलॅप्स झालेली आहे. त्वरित आमच्या मुख्यालयाचे पहिला बंब टर्नआउट झाला. घटनास्थळी जेव्हा पोचले आमचे कर्मचारी, त्यांच्या लक्षात आलं का इथं जास्त लोक अडकलेले आहेत. त्यामुळे आम्ही इतर केंद्राची मदत घेतली. 3 बंब घटनास्थळी आणि आमचे काही ट्रेनी असतील, आमचे अधिकारी कर्मचारी त्वरित घटनास्थळी पोचले होते. आणि घटनास्थळी त्यांनी काम करीत असताना एकदम स्टार्टला जेव्हा ते वरती गेले, 2 मजली इमारत होती, RCC बांधकाम होतं, त्याच्यामुळं ते जे अडकलेले लोक होते त्यांची सुटका अग्निशामक दलाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगल्या रीतीने आणि कमी वेळेमध्ये केलेली आहे. आणि ते सर्व जास्त नाही परंतु किरकोळ जखमी झालेलेच आहेत. आणि अशा सर्व लोकांना जवळपास 7 लोकांना अग्निशामक दलाच्या आमच्या जवानांनी रेस्क्यू केलेला आहे आणि त्यांना हॉस्पिटलला पाठवलेलं आहे.
किती लोक होते?
सततधार पाऊस चालू आहे. ते पावसाच्या त्याच्यामध्ये पावसाचं पाणी मुरून मुरून एखाद्या वेळेस त्याची जी भिंत आहे त्याच्यामध्ये गेलेलं असेल, त्याच्यामुळे कदाचित तो प्राथमिक अंदाज आहे का त्याच्यामुळे ते कॉलॅप्स झालेला आहे.
सर, जखमींमध्ये काही मुलं
त्याच्यामध्ये 2 लहान मुलांचा समावेश आहे.
होते?
हा,
मलब्याखाली कोणी किती लोक होते? मलबा जेव्हा पडला, जेव्हा मलब्याखाली किती जण अडकले?
सर्व.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.